नमस्कार, राम राम मंडळी, कसे आहात आपण? आपले पुन्हा एकदा माझ्या नव्या व्हिडिओमध्ये, नव्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आता माझ्या गावामध्ये यज्ञ चालू आहे बघा आणि पाठीमागं तुम्ही बघू शकता हा यज्ञ मंडप आहे आणि या ठिकाणीच यज्ञ वगैरे, यज्ञ हवन वगैरे केल्या जात होतं या पाठीमागच्या मंडपामध्ये बघा. आणि तर चला थोडक्यामध्ये तुम्हाला माझ्या गावामधला यज्ञ, महायज्ञ, विष्णू याग महायज्ञ थोडक्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, समोर बघता तुम्ही हे मोठं मंदिर, हे शनिदेवाचं मंदिर आहे आणि या मंदिराच्या परिसरामध्येच बघा या ठिकाणी यज्ञ मंडप बनवला होता आणि या ठिकाणीच लोक यज्ञ हवन वगैरे यज्ञपूजा करत होते बघा या यज्ञ मंडपामध्ये. आणि पाठीमागच बघा एक छोटंसं मंदिर दिसतं, ते महादेवाचं मंदिर आहे. आणि इकडं बघा, इकडे समोरच या समोरच्या मंडपामध्ये बघा इथं कथा कीर्तन वगैरे होत होतं बघा, कथा मंडप येतो. तर बघू शकता तुम्ही किती छान वातावरण, किती छान परिस्थिती या ठिकाणी आहे सध्या. आणि तिकडं पाठीमागं बघा, तिकडं तुम्हाला लोक वगैरे दिसते, गर्दी दिसते बघा. तिकडंच पाठीमागं जेवणाचा मंडप आहे आणि स्वयंपाकघर तिकडंच आहे बघा. तर असा हा यज्ञ माझ्या गावामधला, शेलूद-चारठा गावामधला. तर खूप पब्लिक या यज्ञासाठी आली होती बघा. आज शेवटचा दिवस होता यज्ञाचा, सांगता होती महायज्ञाची आणि काल्याचं कीर्तन वगैरे झालं बघा. आणि आता जेवणाचा कार्यक्रम इकडं पाठीमागं चालू आहे. तर बघू शकता तुम्ही खूप मोठ्या प्रमाणावर लोक या महायज्ञासाठी आले होते. तर बघा वातावरण पण खूप छान झालेलं आहे आणि खूप सुंदर यज्ञ, डोळ्याचे पारणे फेडणारा हा महायज्ञ आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळाला, पाहायला मिळाला. तर मित्रांनो, आपण अगदी आता मंदिराच्या जवळ आलो बघा आणि बघू शकता तुम्ही माझ्या गावामधलं शनिदेवाचं मंदिर किती छान दिसतं बघा, शेलूद-चारठा गावामधलं. आणि या ठिकाणीच बघा या महायज्ञानिमित्त या ठिकाणी महादेवाची मूर्ती स्थापन केली होती बघा. आता आपण या मूर्तीजवळ जाऊ थोडं आणि जवळून बघू. तर बघू शकता ही महायज्ञानिमित्त या ठिकाणी महादेवाची मूर्ती स्थापित केली होती बघा. तर बघू शकता तुम्ही किती छान मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि पाठीमागच बघा तो चबुतरा वगैरे दिसतो तुम्हाला, ते छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. इथं समोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे बघा आणि इकडं समोर हे मंदिर आहे. तर असा हा महायज्ञ होता बघा.
आणि इकडं समोर गाव आहे, हे घरं वगैरे तुम्हाला दिसते समोर, ते गाव आहे आणि गावातली येच आहे बघा. आणि महायज्ञानिमित्त या ठिकाणी बघा किती छान डिझाईन केली होती बघा, किती छान डेकोरेशन वगैरे या ठिकाणी केलं होतं.